हॅलो नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar तुमच्या मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी माझ्या सेकंड ब्लॉगला सुरुवात करतो आहे. तर बघू शकता तुम्ही म्हणसाल अंधार कसा काय झाला, लाईट नाही का? तर खरं लाईट नाही आहे, पाऊस दिवसभर चालू आहे त्यामुळे लाईट जाते सारखी. आणि आज पण सकाळी मला ब्लॉग अपलोड करायचा होता, त्याच्यात पण प्रॉब्लेम झाला. सकाळची लाईट गेली, ती मगाशी 4 वाजता आली लाईट. त्यामुळे मग मी पहिला मोबाईल पटकन चार्जिंग केलं, 50% चार्जिंग होऊन दिलं. 5-5:30ला ब्लॉग अपलोड केला कालचा ब्लॉग. तर कालचा ब्लॉगसुद्धा आलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही नक्की पहा आणि त्याला लाईक शेअर सबस्क्राईब पण करून टाका. आणि आजचा पण ब्लॉग उशिरा यासाठी झाला की लाईटचा प्रॉब्लेम आहे. आत्ता पण तुम्ही बघू शकता लाईट गेलेली आहे, त्यामुळे मग असे प्रॉब्लेम होताच, तर त्यामुळे समजून घेत जावं जरा, नाही का. तर चला, जास्त काय हे नाही, प्रॉब्लेम तर नाही, पण तरी मी आता बघू शकता इकडं टॉर्च लाईट लावली आणि त्याच्या उजेडामध्ये मी ब्लॉगिंग करायला सुरुवात केली. तर आजचा मला माहिती आहे ब्लॉग थोडा छोटा होईल, पण चालते, काय हरकत नाही, कारण मोठा ब्लॉग नकोच वाटतो. तर त्या तितकाच छोटा आणि स्मूथ ब्लॉग होईल तेवढा चांगला आहे. तर चला, मी निघालो होतो, बघू शकता जर्किंग वगैरे घातले आणि खाली निघालो होतो. म्हणलं आज तुम्हाला खालचा नेटव आणि परिसर, काल मी तुम्हाला म्हणलं की खालचा परिसर दाखवतो दुसऱ्या रोडला, पण काय दाखवणं झालं नाही, कारण की पाऊस पण चालू होता, त्यामुळे मोबाईल भिजतो, कॅमेऱ्यावर पाणी होतं, त्यामुळे मग तो नीट क्लिअरपणे दिसत नाही म्हणून. पण आत्ता पण पाऊस चालू आहे तसं, पण तरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन पूर्णपणे. तर बघू आता लाईट कधी ती लाईट आली आपण निघू. आणि काल मी ज्या ठिकाणी गेलो त्याच ठिकाणी जाणार आहे. तुम्हाला जो मी शॉर्ट दाखवलं तर क्लिप होती छोटीशी पाणीपुरी, पण तिथे एक दुसरं दुकान आहे, तिथं म्हणजे मंचुरियन भेटतात 20 रुपयाला. तर ते मंचुरियन घेण्यासाठी मी आज चाललो आहे. तर काल पण तेच घेण्यासाठी गेलो, पण त्या काकांचा गॅसच संपला, त्यामुळे मग तिथं पाणीपुरी घ्यावं लागली मला. तर चला जास्त वेळ न घालवता आता मी पण निघणार आहे, कारण लाईट येते का नाही, नाहीतर मग माझी बहीण आहे घरात, तिला अंधारात ठेवून एकटीला कसं जायचं, म्हणून म्हणलं लाईट आली की मग निघूया. तर बघू शकता किती अंधार आहे बघा घरात, बघू शकता बाहेर पण तिथं खिडकीच्या इथं ही माझ्या पहिल्या बेडरूममध्ये मी उभा आहे, बघू शकता. बघा दिवाबत्ती पण झालेली दिसत, थांबा एक मिनिट, हा दिसत असेल तुम्हाला, दिवाबत्ती झालेली.
सगळं काय क्लिअर आहे, फक्त लाईट गेली, मॅट्रेस छोटासा आहे. तर चला मित्रांनो, बहीण म्हणली जा, कारण की काय आहे, तो मंचुरियनवाला लय वेळ नसतो आहे. तर हे टॉर्च आहेच तसे म्हणायला, ते टॉर्च ठेवतो बेडरूममध्ये आणि मग जातो पटकन. तुम्हाला पण दाखवतो आजचा खालचा परिसर. बघू आता पाऊस किती नाही त्याच्यावरून तुम्हाला बघावं लागेल. टॉर्च ठेवले मी तिकडं आणि मी आता निघतोय. तर थांबा एक मिनटं. छत्री वगैरे घेतलेले तुम्हाला दिसत नसेल, पण बघा छत्री वगैरे घेतली मी. तर बघू शकता मित्रांनो, बाहेर जनरेटर असते त्यामुळे आम्ही इथं असते लाईट वगैरे. हे असे आपले घर वगैरे तिथं बघू शकता. आणि पण बघू शकता छत्री वगैरे तयार झालेली खाली जाण्यासाठी. तर आता लिफ्ट वगैरे येते. तर आलो लिफ्टमध्ये, बघू शकता तुम्ही. बघू शकता आपण खाली आलोय. खाली इतकी गार हवा सुटली ना मित्रांनो, काय सांगू. चला. बघू शकता पाऊस चालू आहे. तर बघू शकता काल तुम्हाला डेकोरेशनचं दाखवलं होतं, तिथं अजून काही कंप्लीट नाही, फक्त टेस वगैरे बांधलाय गणपतीचा. आणि पुढं तुम्ही बघू शकता पोरं वगैरे खेळतात ते, तिथं गार्डन असतं त्यामुळे. चला तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो जवळ बघू. तर बघू शकता मित्रांनो, इतका पाऊस चालू आहे तरी पोरं वगैरे खेळतात ते. अशा प्रकारे आपली सोसायटी. हा शॉर्टकट आहे त्यामुळे मग मी इथून जातो. बघू शकतो इथं मंदिर आहे. लहान मुलांचं लाईट नाही, ते पुढं बघू शकता अंधार इथं. आपलं जो काय काय ते. तर चला जाऊ पटकन, हे तुम्ही बघितलेलंच आहे. तर बघा मित्रांनो, रोडला काहीच लाईट नाही आहे. तर मी अजून सोसायटीमध्येच आहे.
बघू शकता काहीच लाईट नाही, खूप अंधार आहे मित्रांनो. तुम्हाला नीट दाखवता येईल का नाही काय माहीत. न लाईट आली तर ठीक आहे, तुम्हाला नीट दाखवता येईल मला. तरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. पाऊस कमी आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय, नाही तर पाऊस असता तर दाखवता पण नसता आलं मला. कारण काय मोबाईलला पाणी वगैरे लागले तर मोबाईल खराब होऊ शकतो. आणि चला आलोय आपण दुसऱ्या म्हणजे सोसायटीच्या गेटमधून आहे. तर बघू शकता काही दिवसापूर्वी असा मेला लागला होता पाळणं वगैरे. हे बघा, तर मेन रोडला आहे आपण आता बघू शकता. आमच्या सोसायटीकडे जातो हळू. तर बघू शकता अशी दुकानं वगैरे तर लागली. लाईट नसल्यामुळे तुम्हाला नीट दिसत नसेल, पण खूप भारी परिसर आहे हा बघू शकता. असे मेडिकल वगैरे, ज्वेलरीचे सगळे दुकानं आहेत, म्हणून ते तुम्हाला बघायला भेटतं. मोमोज वगैरे. ते एवढे कशी लाईट काय नाही बघा. हे बघा इथं बघा, भाजीची बिजीची काही कमी नाही आहे. चला आता आपल्याला रोड क्रॉस करायचं. बघू शकता पालेभाज्या वगैरे सगळं बघायला भेटते. पाऊस तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, खूप चालू आहे. अंधार असल्यामुळे काही दाखवता येत नाही नीटवानी, नाही तिथं खूप म्हणजे खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप. तर बघा मी आता चाललोय त्याच म्हणजे तुम्हाला काल जो व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तो परिसर. तुम्हाला वाटत असेल की खालच्या परिसर इतका साधा सिंपल आहे, तो नव्हता खरं तर. ते म्हणजे ते दूध डेअरीच्या पुढचं होतं परिसर. इकडं बघू शकता गणपती बाप्पा वगैरे, लाईट नसल्यामुळे नाही तुम्हाला नीट दिसलं पण नसतं. तर त्याचा पण मी छोटा रील्स बनवून टाकलं लवकरच. तर बघा इथं मी आलो होतो काल. आता बघू ते काका आहेत का नाही. बघा किती दुकान आहे, दुकानांची काही कमी नाही. इकडं दुकान आहेत, इकडं बघा हा मेन रोड आहे मित्रांनो. हा बघा बघा बघा, पावसाच्या पाण्यामुळे बघा कॅमेऱ्यात कसं क्वालिटी. चला आता आपल्याला जायचं इकडं.
काल अर्धा घंटा लेट झाला ना. तुम्ही गेलो.
तर मित्रांनो बघू शकता मंचुरियन मी घेतलं आहे पार्सल पिशवीमध्ये. तर चला आता पटकन घरी जाऊन गरम गरम खाऊन घे, दीदीला देतो खायला, कारण मला नाही आवडते मंचुरियन, कारण मला अजिबात म्हणजे नाही का वेगळंच लागतं. काय झालं मी माझा व्हिडिओ करतो बघा त्या गणपतीच्या दुकान. काय करू आता, लाईट नाही मित्रांनो. लाईट असते तर खूप भारी दिसले असते बरं का गणपती, खूप भारी. कारण मी सकाळी पण आलो होतो ना खाली, तेव्हा बघितलं. तर लाईट आली तर परत मागं जाऊन मी तुम्हाला दाखवून व्हिडिओ. तर बघा इथं असे दुकान मस्त मस्त असे दुकान लागलेत मित्रांनो. खाण्यापिण्याची इथं काहीच कमी नाही, म्हणून ते भेटन तुम्हाला छोले भटुरेपासून चायनीजपर्यंत, मोमो, सँडविच, चहा सगळं भेटन. पिझ्झा, बर्गर सगळं इथं मिठाईची दुकानं बिकानं, कुठं लांब जायची गरज नाही. पहिलं लय म्हणजे नॉर्मल होतं, पण आता बघ किती डेव्हलपमेंट झाली. तर रोड बीड लय बारीक होता, पण मोठं झालं आता. तर मित्रांनो मी आलो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आले बघू शकता लिफ्टमध्ये, आणि म्हणजे बघा इथं बघू शकता पिशवी. तर आता पटकन जाऊया. तर फायनली पुन्हा अंधाराच्या रोशनीत आलेले बघू शकता. काहीच उजड नाही, काहीच म्हणजे काहीच दिसतच नसेल तुम्हाला काय. बघ तिथे दिवा लावला. तर मित्रांनो लाईट आलेली बघू शकता तुम्ही, आणि पॅसेसमध्ये उभा आहे सध्या. आणि तुम्ही म्हणत असाल आता परत पुढे चालला, तर आत्ता मी ज्या कामासाठी चाललो आहे ते म्हणजे की 2 दिवसांनी जन्माष्टमी, तर सामान आणण्यासाठी तर चला जाऊ लिफ्टाने, तर सामान आणण्यासाठी तर चला जाऊ लिफ्टाने. तर आत्ता मी चाललो आहे सामान आणण्यासाठी. परवा जन्माष्टमी, तर आम्ही जो घरात पाळणा केला कालच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलेला आहे म्हणजे थोड्यापैकी. तर आज त्याला डेकोरेशन करायचं आहे माझी बहीण म्हणती. चला पटकन आता खाली जातो, सामान घेतो आणि भाजीचा आयटम पण घ्यायचा आहे. तर जातो, तुम्हाला पण दाखवतो. तर आलेली. तर आता आपण खाली आले बघू शकता. पाऊस तर चालूच आहे बरं का मित्रांनो. मला नाही वाटत तिथून पुढं व्हिडिओ काढू शकल, पण तरी तुम्हाला प्रयत्न करेल दाखवायचा. तर आता मी कॅमेरा बंद करतो, कारण की पाऊस चालू आहे बघू शकता. आणि छत्री आणि मोबाईल पकडायचं म्हणलं तर खूप कठीण आहे. चला आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला नाही भेटणार कदाचित. चला आता बघू शकता आपण आलोय, थोडा पाऊस कमी झालाय ते बघू शकता तुम्ही. आता मला बघायला लागलं तुम्हाला कदाचित बघ इथे तुला आपल्याला जे टेक्सटाईलचं दुकान आहे ते बघू शकता. इथं दुकानं वगैरे तुम्हाला दाखवते. तर आता आपण जातोय टेक्सटाईलच्या दुकानात. तर हे तर मित्रांनो मी जे घ्यायला आलो होतो ते इथं नाही या दुकानात. तर आता मी जातोय भाजी घेतो पहिली. तर समोर बघू शकता भाजीवाले काका. मी सकाळी गेलो होतो तिथं, सकाळच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर हा असा रोड आहे, म्हणजे हा ही पण तनिष बिल्डिंग आहे, बघू शकते ती सोसायटी आहे, खूप मोठी अशी बिल्डिंग. खूप आता जातोय मी भाजीला घेण्यासाठी, बघू शकता तसं भाजीला वगैरे भेटतं. आता मी कांदे घ्यायला आलोय, तर बघू शकता खूप जोरात असा पाऊस चालू आहे. आता मला इथून जाता येईल का नाही, नशीब छत्री तर आहे आपल्याकडे. बघू शकता खूप म्हणजे भाजीचे ऑप्शन खूप असतात तिथं, फळांपासून भाजी करून भाजी करून. तर आता कांदे घेऊ आपण 10, 15, 20 किती असतील तेवढे घेतो. हे कांदे वल्ले झालेत ना त्यामुळे. मग अशी तुम्हाला दाखवलं की लाईट गेली होती. पुन्हा एकदा मी आले ते थर्माकॉल आणि ते बघायला. माझी बहीण काय मानत नाही, ती म्हणते की आत्ताच घेऊन ये, काही पण कर, कुठून पण आण. तर मी पुन्हा त्या रोडला आलो, तुम्ही बघू शकता मग तुम्हाला दाखवलं लाईट गेली होती. तर आता लाईट वगैरे आली बघू शकता. मोठे मोठे स्टॉल आहे. आता मी रोड क्रॉस करतो, बघू शकता खूप अशी दुकान आहे. आता बऱ्यापैकी बंद झाले. मग अशी जेव्हा आलो होतो मी मंचुरियन आणायला तेव्हा अशी खूप दुकान होती. आता लाईट गेली बघू शकता. तरी पण कसं वाटतं त्या बाजूला बघा मित्रांनो, भाजी बिजी सगळं काय भेटतं इथं, कशाचीच कमी नाही मित्रांनो. हा जो एरिया तुम्ही म्हणता आळंदी आळंदी नॉर्मल, बघा आळंदी. कोण म्हणता आळंदी साधी सुधी, आळंदीच्या ज्या एरियातला हा इलाका आहे बघू शकता तुम्ही. या तो तुम्ही मंडप बघताय हिरव्या कलरची लाईट लागली तिथं, तिथं गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. सध्या ते आता बंद झालं.
तुम्हाला दाखवायचं होतं, आता लाईट आहे म्हणून खूप झालं. चला उद्या सकाळी बघा, काय हरकत नाही. आता आता गणपती बाप्पा वगैरे बस चाललेले आहे. खूप दुकान आहे बघू. आता आपल्या तिकडं जायचं आहे, ते जवळच आले बघा स्टेशनरीचं दुकान आहे मोठं, हरिओम व्हेरायटीज, तिथं जातोय आपण, जाऊया. हां, मित्रांनो, मी मागाशीच आलो, बघितलं असेल तुम्ही खालचा परिसर. खूप म्हणजे खूप पाऊस चालला आहे, साधं फिरता सुद्धा येत नाही आणि त्यामुळे मग मला नीटवानी ब्लॉगिंग करताना आली. थोडाफार मी क्लिप शूट केला आहे, तेवढा तुम्ही बघू शकता. आणि नंतर जो पाऊस चालू झाला त्याच्यानंतर मग मला मोबाईल पण नाही काढता आला, कारण की मोबाईलवर पाणी पडत होतं आणि मोबाईल चालतच नव्हता, किती बोटं लावत होतो मी. पण घरी आले आता मग तुम्हाला आणि भाजीला पण घेतले. जे आम्ही कामासाठी गेलो होतो तिथं काम झालं नाही, कारण की इथं ते साहित्यच भेटत नाही. आम्हाला पाहिजे थर्माकॉल आणि जे डिझाईनचे पेपर येतात, प्लॅस्टिकचे नाही बरं का, आपले गिफ्ट पेपरसारखेच असतात, फक्त प्लॅस्टिकचे नसतात, ते कागदाचेच असतात. तर तसे पेपर हवे होते पाळण्यासाठी, पण ते काही भेटत नाही. तरी पुन्हा एकदा प्रयत्न करतो. उद्याचा दिवस आहे आपल्याकडं, उद्याच्या दिवसात आपल्याला दोन कामं निपटवायची, साफसफाई आणि पाळणं. तर आता बघू. तर इथे एक प्रॉब्लेम झाला छोटासा. मगाशी तुम्हाला म्हणलं लाईट गेली आणि त्या लाईटीच्या फोकसमध्ये मी व्हिडिओ बनवला. ती लाईट आता खराब झाली, बघू शकता, खराब झाली. कारण की तुम्हाला चालते तर आहे, खराब कशी काय? तर ही चालती तर आहे, पण आता बंदच होईना. बघा इथं बटन मी फार खोललं आहे, बघू शकता इथं, थांब एक मिनिट, बघ बटन खोललं आहे तरी बंद होईना, कारण की काय माहीत काहीतरी प्रॉब्लेम हल्ला असेल, वायर वगैरे तुटले असेल. आता मला याला खोलून वगैरे करावं लागेल. पण आता ही मला वाटते खराब झाली, कारण ही लाईट ज्या ज्या मुलांना माहिती आहे, ह्या लाईटमध्ये दोन सिस्टम असतात, एक तर ही लाईटची आणि हॉर्नची पण सिस्टम असते, ती म्हणजे सायकलचा हॉर्न असतो. तर तो हॉर्न पण मी तोडून म्हणजे माझ्या मित्रांमुळे तो तुटला. तर जाऊ दे, त्याच्यात तर काय नाही, तो खूप दिवस झाला तुटून. पण आता ही लाईट पण खराब झाली. हिचं खराब झाली तर घरात टॉर्चचं काम काय कोण करणार? तर म्हणून मला हिला नीट करावंच लागणार काही काही पण करून, कारण ही लाईटसारखी घरात कुठली टॉर्च भेटू नाही शकत मला. त्यामुळं बघा आता काय होती का नाही काय माहीत, बंदच होईना, कधीपासून चालू आहे तुम्ही बघू शकता. आता हिची बॅटरी तो संपत नाही, तो ही काय बंद होत नसते. आणि पहिली तरी 5-5 मिनिटांनी बंद व्हायची बरं का, चालू ठेवली की बंद व्हायची ऑटोमॅटिक. आता तर बंदच होईना, खूप मिनटं झालेत. आता काय माहीत पावर आली वाटते हिला लई. जाऊन द्या काय. आणि भाजीला वगैरे आणलेलं आहे, फ्लावरची भाजी मला आवडती तीच आणली मी, फ्लावरचा गड्डा आणि कांदा टमाटर हे असे म्हणजे आहेत थोडे कांदे घेऊन आलो आणि काही फळं वगैरे असतात ती घेऊन आलो खाण्यासाठी, नॉर्मल आपले टाईमपास, केळी पेरू सफरचंद अशी फळं वगैरे आणलेली आहेत.
तर असेच नॉर्मल मी आणत असतो भाजीला, कारण आमच्या इथं तुम्हाला दाखवलं मगाशी भाजीवाला असतो, तो भाजीवाला आहे म्हणून मला काही टेन्शन नाही, कारण की जायचं इथल्या इथे तो रेट पण मला देतो, म्हणजे मी म्हणत तेवढ्याच देतो मला भाजीला आणि खूप चांगले का भाजीवाला येतो. तर चला आता जास्त वेळ न घालवता, आता वाजल्यात 9:14 झाल्यात, आता स्वयंपाकाला लागावं लागेल, म्हणजे माझी बहीणच करणार आहे, मी फक्त हाताखाली करतो, कारण काय आहे, स्वयंपाक आपल्याला एवढं जमत नाही आणि कधी कधी करतो मी, म्हणजे दाल खिचडी वरण भात वगैरे असतं तर ते मी करतो, पण असे भाजी चपातीचा विषय असला की माझी बहीण अशी तर हात लावते, कारण मी जर गेलं तर वेगळंच काहीतरी होतं. आणि चला मग आता काय तुम्हाला तर माहितीच आहे की फ्लावरची भाजी, आता फ्लावरच्या भाजीचं तर सगळ्यांनीच रेसिपी, ती रेसिपी दाखवण्यात तर मला काही इंटरेस्ट नसते, कारण रेसिपीसाठी ते कॅमेरा पकडावा लागतो, ते मला लय बोरिंग वाटतं. त्यामुळे मी कधीतरी आपलं वाटलं तर रेसिपी दाखवीन माझ्या बहिणीच्या हातची, नाहीतर मग चला आता उशीर पण झाला आहे आणि मला ब्लॉग पण एडिटिंग करायचं आहे. हा ब्लॉग तुम्हाला उद्याच्या भागात भेटेल आणि उद्याचा ब्लॉग तर बघायला विसरू नका, कारण उद्याच्या ब्लॉगमध्ये खूप धावपळ होणार आहे. आणि परवाचा ब्लॉग तर अजिबात विसरू नका, कारण परवा आहे आपली कृष्ण जन्माष्टमी, तर तो ब्लॉग तर बघायला विसरूच नका. आणि पटकन अजूनसुद्धा रिक्वेस्ट करतो की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नावावर व्हिडिओचा माझ्या ब्लॉग चॅनलच्या नावावर जाऊ नका, कारण मी भले चॅनल स्टार्टिंगला होतीन बोरिंग होतीन थोडे, पण नंतर मला सवय झाली की मी इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकायला प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पोरं जेव्हा ब्लॉगिंग करतात तेव्हा त्यांचे ब्लॉग काही साधे सिंपल नसतात. एक वेळेस पोरींचे ब्लॉग असू शकतात बाबा साधे सिंपल, पण पोरं कधी साधे सिंपल ब्लॉग करत नाही. काहीतरी करायचा प्रयत्न करीलच मी. आता गणपती आल्यात, कृष्ण जन्माष्टमी तर आत्ताचे 2 दिवसावर गणपती आहेत, 9-10 दिवसावर, त्याच्यानंतर दसरा दिवाळी खूप सण आल्यात, तर त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर पटकन आत्ताच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. खूप म्हणजे खूप मज्जा येणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला, तर खरं सांगतो. तर जास्त वेळ न घालवता चला आता उशीर पण खूप झाला आहे, मी थकलो आहे पण पावसामुळे माझी फार अवस्था बेकार झाली. आता फिरायची पण कॅपॅसिटी राहिलेली नाही, तरी उद्या जावं लागेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघशाल मी खाली जाईन, ते सामान घेऊन येईन, हेन ते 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 काय आता जाऊन द्या, विषय नको काढायला, कारण आत्ताचा विषय काढला तर उद्याचं टेन्शन आत्ताच यायला सुरुवात होईल, त्यामुळे मग उद्याचं उद्या बघता येईल. तर चला जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला इथंच एंड करतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बाकी काहीच करू नका. बाकी तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, ब्लॉगिंग करायचं काम माझे, व्हिडिओ करतोय मी, कष्ट घेतोय मी, फक्त तुम्ही बघा आणि 3 बटनाचा उपयोग करा, म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब हे 3 बटन दाबा आणि व्हिडिओ बघत राहा, अजून शेअर सबस्क्राईब करत राहा. तर चला जास्त वेळ न घालवता मी ब्लॉगला इथंच एंड करतो. बाय.